जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. दत्तच्या तज्ज्ञ संचालकपदी विजयराव सूर्यवंशी यांची निवड. अर्जुनवाड ग्रामस्थांच्या वतीने दत्तच्या संचालकांचा सत्कार. शिरोळच्या श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत पॅनल प्रमुख गणपतराव पाटील दादा यांचा सत्कार अर्जुनवाड ग्रामस्थांच्या वतीने सरपंच सौ शोभा कोळी यांच्या हस्ते करण्यात आला. तर विविध संस्थांच्या वतीने अर्जुनेश्वर पाणी पुरवठा संस्थेचे चेअरमन रवींद्र सूर्यवंशी यांच्या हस्ते गणपतराव पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तर अर्जुनवाडचे सुपुत्र विजयराव सूर्यवंशी यांची दत्तच्या तज्ज्ञ संचालकपदी निवड करण्यात आली. माजी सरपंच नंदकुमार पाटील व बाळासाहेब पाटील यांना संयुक्त हार घालून गणपतराव पाटील यांनी त्यांचा सत्कार केला. तर दत्तचे नूतन चेअरमन रघुनाथ पाटील, संचालक दरगू गावडे, संजय पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, अनिलराव यादव आदींचा सत्कार नंदकुमार पाटील व गजानन करे यांनी केला. तर अर्जुनवाडच्या सरपंच शोभा कोळी व सेवानिवृत्त शिक्षक बिरबल म्हैशाळे गुरुजी यांचा सत्कार गणपतराव पाटील दादा यांनी केला. यावेळी अर्जुनवाड ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, सेवा संस्था, पाणी पुरवठा, दूध संस्था व विविध मंडळाचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. Jagrut Janmat न्यूजसाठी शिरोळहून संपादक विनोद पाटील.